ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
ओम साई भक्त मंडळ किन्हवली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे आयोजित श्री सद्गुरू साईबाबा, श्री गजानन महाराज, श्री स्वामी समर्थ भव्य पदयात्रा पालखी सोहळा प्रस्थान गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सालाबादप्रमाणे दुपारी खैरे येथे पत्रकार विठ्ठल धारवणे यांच्या निवासस्थानी भंडारा भोजन व्यवस्था व दुपारची आरती करण्यात आली. तसेच पालखी आयोजकांचा ग्रामस्थांच्या वतीने व पत्रकारांच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळेस उपस्थित ग्रामस्थ मंडळ खैरे तसेच पत्रकार रवींद्र सोनावळे, कुमार भोईर, अंकुश भोईर, रवींद्र खाडे, सोमनाथ शिर्के, निलेश विशे, संजय फरडे, बालू बोंद्रे, प्रसाद भोईर, सुनील फरडे, काळूराम भोईर, विकास डोंगरे, रवींद्र धारवणे, प्रेमसागर सिंह इत्यादी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.